केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना त्यांच्या राज्यामधील पाकिस्तानी नागरिकांची तातडीने ओळख पटवून त्यांना परत पाठवण्याचे निर्देश दिलेत. एक पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर देशामधील सुरक्षा परिस्थिती लक्षात घेऊन हे पाऊल उचलण्यात आलंय आणि सर्व राज्यांना सतर्क राहून आवश्यक ती कार्यवाही करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. काँग्रेसचे नेते राहुल गांधी आज जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर होते आणि त्यांनी पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यामधील जखमींची भेट घेतली. राहुल गांधींनी जखमींची विचारपूस देखील केलेली आहे. तसंच ओमर अब्दुल्लांकडून त्यांनी परिस्थितीची माहिती घेतली आहे. पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा निषेध करतो अशी प्रतिक्रिया राहुल गांधी यांनी दिल्याचं पाहायला मिळालं. सरकार जे काही पाऊल उचलेल त्याला विरोधकांचा पूर्ण पाठिंबा असेल असं आश्वासन सुद्धा यावेळी राहुल गांधी यांनी दिलंय. तसंच सर्व नागरिक पीडितांसोबत असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. सिंधू पाणी करारावर केंद्रीय गृहमंत्री यांच्या निवासस्थानी बैठक पार पडली आणि या बैठकीत सिंधू पाणी करारावर 2 तास चर्चा झाल्याची माहिती आहे. यावेळी पाकिस्तानला एक थेंबही पाणी मिळणार नाही, तर सरकारकडून दीर्घकालीन, मध्यमकालीन आणि तत्काळ योजना आखल्या जात आहेत. पाकिस्तानला भारताच्या पाण्यावरचा कोणताही हक्क दिला जाणार नाही आणि या योजनांद्वारे भारताच्या हद्दीमधून वाहणाऱ्या नद्यांच्या पाण्याचा वापर देशाच्या गरजेसाठी आणि विकासासाठीच केला जाणार असून जलसंपत्तीवर भारताचा हक्क असल्याचं केंद्र सरकारने पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे. सिंधू कराराला स्थगिती दिल्यामुळे पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयानं भारताला गंभीर इशारा दिलाय. पाणी थांबवणं हे युद्ध समजलं जाईल असं पाकिस्ताननं एका निवेदनामध्ये म्हटलेलं होतं आणि पाकिस्तानच्या हक्काच्या पाण्याचा प्रवाह थांबवण्याचा किंवा त्यांचं दिशांतरण करण्याचा कोणताही प्रयत्न युद्धाचं कृत्य मानलं जाईल असं सुद्धा निवेदनामध्ये सांगण्यात आलं. अशी कोणतीही कृती केल्यास त्या कृतीला पाकिस्तान राष्ट्रीय शक्तींच्या सर्व पैलूंमध्ये पूर्ण ताकदीने प्रत्युत्तर देईल असा देखील इशारा या निवेदनामध्ये देण्यात आला आहे. जम्मू काश्मीरमध्ये लष्कराच्या कारवायांना वेग आल्याचं पाहायला मिळते. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी हे श्रीनगरमध्ये पोहोचले आणि त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतल्याची माहिती आहे. तसंच वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांसोबत बैठक सुद्धा घेतली आहे. बांदीपोरामधील चकमकीमध्ये लष्कर ए तय्यबाच्या टॉप कमांडरचा खात्मा करण्यात आलाय, तर दहशतवादी अल्ताफ लल्लीला कंठस्नान घालण्यात आलाय. जवानांना यामध्ये यश सुद्धा आल्याचं पाहायला मिळतंय. जम्मू काश्मीरमधील नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून गोळीबार करण्यात आला आणि याला भारतीय सैन्यानं सुद्धा चोख प्रत्युत्तर दिलंय. जम्मू काश्मीरच्या पहलगाम हल्ल्यामधील दहशतवाद्यांविरोधात मोठी कारवाई सुरू आहे आणि दहशतवादी आसिफ शेख आणि आदिल गुडीचं घर स्फोटकांनी उडवलं गेलंय. दहशतवादी आसिफ शेखचं त्रालमधील घर सुद्धा जमीनदोस्त करण्यात आल्याची माहिती आहे. आदिल गुडीचं घर सुद्धा IED स्फोटकांनी उडवून दिलंय. आसिफ शेखच्या त्रालमधील घरात स्फोटकं सापडल्याची माहिती समोर आली आणि सैन्याला या दोनही दहशतवाद्यांच्या घरात काही संशयास्पद वस्तू सुद्धा सापडल्या.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याचं पाकिस्तान सरकारकडून समर्थन करण्यात आल्याचं सुद्धा दिसलं. पहलगामचा हल्ला करणारे दहशतवादी स्वातंत्र्य सैनिक असल्याचं पाकिस्तानचे उपपंतप्रधान उशाक दार म्हणालेले आहेत. तर पाकच्या संरक्षण मंत्र्यांनी दहशतवाद्यांना आश्रय देत असल्याची थेट कबुलीच दिली आहे. अमेरिका आणि पाश्चात्य देशांनी 3 दशकं डर्टी काम करत असल्याची कबुली संरक्षण मंत्र्यांनी दिली आहे. पहलगाम हल्ल्यामधील दहशतवाद्यांबाबत कृतज्ञ असायला हवं अशी दरपोक्ती संरक्षण मंत्र्यांनी केल्याचं पाहायला मिळालं. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा भारत बदला घेणार असा अंदाज पाकिस्तानचे भारतातील माजी उच्चायुक्त अब्दुल बासित यांनी व्यक्त केलेला आहे. भारतामध्ये आठवड्याभरात किंवा 15 दिवसात भारत पाकिस्तानवर हल्ला करेल असं सुद्धा ते म्हणालेत. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो इशारा दिला त्यातूनच भारत लवकरच सीमेपार जोरदार हल्ला चढवणार हे स्पष्ट असल्याचं सुद्धा ते म्हणाले. 2016 मध्ये उरी, 2019 मध्ये पुलवामा या हल्ल्यानंतर भारताने चोख प्रत्युत्तर दिलेलं होतं आणि भारत लवकरच पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांचा पिच्छा पुरवेल असं सुद्धा ते म्हणालेले आहेत. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये 26 जणांचे बळी गेले आणि त्यानंतर डेहराडूनचे SSP Ajay Singh यांनी सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. त्यांच्या हद्दीमधील आर्मी, पॅरामिलिटरी फोर्सेस आणि इतर सुरक्षा यंत्रणांचा गणवेश तसंच संबंधित वस्तू विकणाऱ्या दुकानांची यादी तयार करण्यास सांगितलेलं आहे. तसंच या सगळ्या दुकानदारांना योग्य ओळख आणि तपासणीशिवाय कुणालाही गणवेश आणि तत्सम वस्तू विकू नयेत असे आदेश सुद्धा दिलेले आहेत. पलटण बाजार डेहराडून येथील दृश्य सध्या चर्चेत आहेत, जिथे तपासणी आणि कडक सुरक्षा उपाय सुद्धा सुरू झाले आहेत. बिजापूर जिल्ह्यामधील कर्रे गावामध्ये गेल्या 3 दिवसांपासून चकमक सुरू आहे. दरम्यान हे नक्षलविरोधी अभियान थांबवण्यात यावं असं अपील नक्षलांनी केल्याचं पाहायला मिळालं. शांती वार्तासाठी हे पत्रक काढण्यात आलेलं आहे. तसंच कगार सैनिक अभियान 1 महिन्यासाठी थांबवावं अशी अपील या पत्रकामधून करण्यात आली. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर अमृतसर येथील भारत पाकिस्तान सीमेवरील इंटिग्रेटेड चेकपोस्ट अटारी बंद करण्यात आलेली आहे. पण करतारपूर कॉरिडॉर भाविकांसाठी अजूनही सुरू आहे. त्यामुळे भाविकांना पाकिस्तानमधील करतारपूर साहिब गुरुद्वारामध्ये दर्शनासाठी जाण्याची मुभा आहे. आणि यावेळी एका भाविकाने म्हटलंय, जे घडलं ते खूपच चुकीचं होतं. मी करतारपूर साहिब गुरुद्वारामध्ये माथा टेकायला चाललोय. दहशतवाद्यांनी हिंदू भावांना लक्ष्य करून समाजात द्वेष पसरवायचा प्रयत्न केला. दहशतवादी पकडले गेले की सगळं खरं समोर येईल असं वक्तव्य त्यांनी केलंय.
पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान सीमेवर तणावाचं वातावरण आहे आणि पाकिस्तानमधून भारतात परतणाऱ्या नागरिकांची यामुळे गैरसोय होतीये. पाकिस्तानच्या क्षेत्रामध्ये किमान 5000 नागरिक अडकल्याची माहिती आहे. सीमा बंद होणार असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. काहींचं कुटुंब भारतात आहे तर कुटुंबातील काही सदस्य पाकिस्तानमध्ये अडकलेत. सीमा बंद झाल्यास व्यवसायावर परिणाम होण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे आणि यासह कुटुंबाची ताटातूट होणार असल्यानं नागरिकांनी परतण्यासाठी सीमा भागात गर्दी केली आहे. भारताने पाकिस्तान विरोधात अनेक कठोर निर्णय घेतल्यानंतर पाकने एअरस्पेस बंद करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे अमेरिका आणि युरोपकडे जाणाऱ्या हवाई वाहतुकीवर परिणाम होताना पाहायला मिळत आहेत. एअर इंडिया कंपनीने विमान वळवून इतर मार्गाने नेण्याचा निर्णय घेतलाय आणि यामुळे विमान वाहतुकीच्या वेळापत्रकावर परिणाम सुद्धा झालेला आहे. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानचं पाणी अडवलं, अटारी वाघा सीमा तात्पुरती बंद केल्या आणि यांसह अनेक कठोर निर्णय घेतलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर पाकिस्तानचे हवाई मार्ग अडवण्याचा निर्णय घेतलाय. पाकिस्ताननं अचानक हवाई क्षेत्र बंद केल्यानंतर प्रत्येक परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवत असल्याची माहिती इंडिगो एअरलाइन्सनं दिली आहे. तसंच काही आंतरराष्ट्रीय उड्डाणांवर पाकिस्तानच्या या निर्णयाचा परिणाम होत असल्याची माहिती देखील इंडिगो एअरलाइन्सनं दिली आहे. दरम्यान पाकिस्ताननं भारतीय विमानांसाठी हवाई मार्ग बंद केल्यानंतर अनेक विमानांचे मार्ग बदलण्यात आलेत. उत्तर अमेरिका, युके, युरोप आणि मध्य पूर्वेतील विमानांच्या मार्गात बदल करण्यात आल्याची माहिती आहे. भारत पाकिस्तानमधील तणाव कायम असताना बलुचिस्तानमध्ये बॉम्बस्फोट झाला. या स्फोटामध्ये पाकिस्तानचे 4 सैनिक ठार झाले. या स्फोटामध्ये पाकिस्तानच्या 4 निमलष्करी जवानांचा मृत्यू झाला तर 3 जण जखमी झाल्याची माहिती आहे आणि या हल्ल्याची जबाबदारी अद्याप कोणत्याही संघटनेने स्वीकारलेली नाहीये. मात्र बलूचमधील अतिरेक्यांनी हे कृत्य केल्याचा संशय व्यक्त होतोय. एकीकडे भारताने केलेली कोंडी आणि दुसरीकडे होत असलेल्या हल्ल्यांमुळे पाकिस्तानवर दुहेरी संकट ओढावलंय. जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्याच्या वृत्तांकनावरून अमेरिकेचे प्रतिष्ठित दैनिक न्यूयॉर्क टाइम्स टीकेच्या भोवऱ्यामध्ये सापडल्याचं दिसतं. 26 पर्यटकांचा मृत्यू झालेला या हल्ल्याला भारत सरकारने दहशतवादी हल्ला असं स्पष्टपणे म्हटलंय. मात्र न्यूयॉर्क टाइम्सने त्याला मिलिटंट अटॅक असं संबोधलेलं आहे. अमेरिकेच्या प्रतिनिधी सभागृहाच्या परराष्ट्र व्यवहार समितीने या वृत्तांकनाचा तीव्र निषेध केलाय आणि तज्ज्ञांनी अतिरेकीवाद आणि दहशतवादातील फरक स्पष्ट केलेला असून न्यूयॉर्क टाइम्ससारख्या माध्यमांनी जबाबदारीने आणि योग्य संदर्भात वृत्तांकन करणं महत्त्वाचं असल्याचं मत सुद्धा व्यक्त करण्यात आलंय. जम्मू काश्मीर येथील पहलगाममधील हल्ल्यानंतर संयुक्त राष्ट्रांनी प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही भारत आणि पाकिस्तानला जास्तीत जास्त संयम राखण्याचं आवाहन करतो असं महासचिवांच्या प्रवक्त्या स्टीफेन दुजारियो यांनी म्हटलेलं आहे आणि या हल्ल्याचा निषेध करत असल्याचं सुद्धा त्या म्हणाल्या. मात्र या परिस्थितीचा वाईट घटनांचा आणखी परिणाम न होऊ देण्याची विनंती सुद्धा त्यांनी केली आहे. तसंच पाकिस्तान आणि भारतानं सर्व मुद्दे शांततापूर्वक आणि अर्थपूर्ण परस्पर संवादाच्या माध्यमातून सोडवावेत असं आवाहन सुद्धा त्यांनी केलं आहे.
फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर मॅक्रॉन यांनी हा संवाद साधला आणि भारताच्या कठीण प्रसंगी फ्रान्सच्या मैत्रीवर विश्वास ठेवू शकतो, दहशतवादाला आमचा विरोध आहे असं म्हणत त्यांनी पहलगाम हल्ल्याला निषेध केलेला आहे. अशा प्रसंगी फ्रान्स भारताच्या पाठीशी कायम आहे अशी भूमिका सुद्धा मॅक्रॉन यांनी मांडली. फोनवरून संवाद साधत मॅक्रॉन यांनी भारताला पाठिंबा दर्शवला. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याचा ब्रिटिश संसदेमध्ये तीव्र निषेध करण्यात आला आणि या हल्ल्यामध्ये 26 जणांचा मृत्यू झाला तर 17 जण जखमी झालेले आहेत. ब्रिटिश खासदार धेसी यांनी संसदेमध्ये हा मुद्दा उपस्थित करत त्या भ्याड हल्ल्याचा कडाडून निषेध व्यक्त केला. त्यांनी या हल्ल्यामध्ये बळी गेलेल्या पीडितांच्या कुटुंबियांसोबत सहवेदना व्यक्त करत भारताच्या सुरक्षेच्या पाठीशी उभं राहण्याचा संदेश दिलाय आणि यावेळी दहशतवादाविरोधात जागतिक स्तरावर एकत्र येण्याची गरज असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. युकेमधील भारतीय उच्च आयोगातर्फे इंडिया हाऊसमध्ये पहलगाम दहशतवादी हल्ल्यामधील भारतीयांना श्रद्धांजली सभा घेण्यात आली आणि केंद्रीय मंत्री एस मुरुगन, महाराष्ट्राचे मंत्री संजय शिरसाट आणि युकेच्या खासदारांसह अनेक मान्यवरांनी शहीदांना आदरांजली वाहिली. दहशतवादाचा निषेध करत युके आणि भारतामधील नेत्यांनी एकजुटीचा संदेश दिला, तर युकेमधील भारतीय समुदायाने सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या भावना व्यक्त केल्या. थायलंडमध्ये झालेल्या एका भीषण विमान अपघाताने संपूर्ण देशाला हादरवून सोडलंय. या दुर्घटनेमध्ये विमानातील सर्व 6 पोलीस अधिकाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि ही घटना 25 एप्रिल रोजी सकाळी 8:15 वाजता घडलेली असून पोलीस विमान पॅराशूट प्रशिक्षणासाठी चाचणी उड्डाणावर होते. हे सर्व अधिकारी अत्यंत अनुभवी, प्रशिक्षित आणि समर्पित होते आणि हे अधिकारी आगामी पॅराशूट ऑपरेशन्सच्या सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी तयारी करत होते. या दुर्घटनेचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. सध्या अपघाताची सखोल चौकशी सुरू आहे. रशियामधील मॉस्कोमध्ये एका कारमध्ये केलेल्या बॉम्बस्फोटामध्ये रशियन लष्कराच्या लेफ्टनंट जनरल दर्जाच्या अधिकाऱ्याचा मृत्यू झाला. रशियन जनरल स्टाफच्या ऑपरेशन डायरेक्टोरेटचे उपप्रमुख मेजर जनरल यारोस्लाव यांचं त्या स्फोटामध्ये निधन झालं आणि हा बॉम्बस्फोट इतका भीषण होता की यामध्ये गाडीचे अक्षरशः तुकडे झालेले आहेत. हा हल्ला कसा झाला आणि कुणी केला यामागचं कारण अद्याप अस्पष्ट असून रशियन सुरक्षा यंत्रणांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केलेला आहे आणि हा हल्ला म्हणजे आंतरराष्ट्रीय कटकारस्थान आहे का याचा सुद्धा शोध सुरू आहे. 4 महिन्यांपूर्वी लॉस एंजलिसच्या एंजलिस नॅशनल फॉरेस्टमध्ये ईटन फायरमुळे मोठं नुकसान झालेलं होतं आणि अल्टाडेना भागामध्ये शेकडो घरं आणि व्यवसाय जळून खाक झाले. मात्र आता होरपळलेल्या भूभागामध्ये वन्यजीव पुन्हा परत येऊ लागलेले आहेत. शास्त्रज्ञ आणि वन्यजीव अभ्यासकांच्या निरीक्षणामधून अशी माहिती समोर आली आहे. आगीच्या वेळी सुरक्षित राहिलेले हिरवेगार भाग आणि जोरदार पावसामुळे परिसरामधील जीवसृष्टीला नवसंजीवनी मिळाली आहे. तर वन्यजीव हळूहळू त्यांच्या नैसर्गिक अधिवासात परततायत आणि निसर्गाचं पुनरुत्थान सुद्धा सुरू झालं आहे. चीनने आपल्या सर्वात प्रगत आणि प्रचंड क्षमतेच्या युद्धनौकांपैकी एक असणारी युद्धनौका पहिल्यांदाच नागरिकांसाठी खुली केली आहे. चीनच्या पीपल्स लिबरेशन आर्मी नौदलाच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित भव्य कार्यक्रमात ही युद्धनौका नागरिकांसाठी खुली करण्यात आली आहे आणि या युद्धनौकेचं वजन सुमारे 40,000 टन इतकं आहे. ही युद्धनौका आधुनिक शस्त्रांनी सज्ज आहे आणि युद्धनौका चीनच्या नौदल शक्तीचे प्रदर्शन करणारा एक महत्त्वाचा भाग सुद्धा आहे. ही युद्धनौका 2019 मध्ये लॉन्च करण्यात आलेली होती. अमेरिकेचे उपराष्ट्रपती JD Vance आणि त्यांचं कुटुंब इटली आणि भारत दौऱ्यावरून परतलेले आहे. या दौऱ्यामध्ये त्यांनी इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. व्हॅटिकनमध्ये पोप फ्रान्सिस यांची सुद्धा भेट घेतली होती. वान्स यांच्यासोबत त्यांच्या पत्नी उषा वान्स आणि त्यांची मुलं सुद्धा होती आणि भारत दौऱ्यामध्ये त्यांनी नवी दिल्लीमधील अक्षरधाम मंदिराला भेट दिली, ताजमहलची सुद्धा सफर केली. सर्वोच्च न्यायालयानं काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्याबद्दल केलेल्या टिप्पणीवरून चांगलंच धारेवर धरलंय. तुम्ही स्वातंत्र्य सैनिकांशी असा व्यवहार करता का, असा थेट सवाल न्यायालयानं उपस्थित केलेला आहे. राहुल गांधी यांनी सावरकरांबद्दल केलेल्या विधानांमुळे त्यांच्यावर मानहानीचा खटला दाखल करण्यात आला आणि या खटल्याला न्यायालयानं तात्पुरती स्थगिती सुद्धा दिली आहे. स्वातंत्र्य सैनिकांबद्दल बोलताना अधिक काळजी घेणं आवश्यक आहे असं सुद्धा कोर्टाने म्हटलंय. आज Mumbai शेअर बाजारामध्ये मोठी घसरण पाहायला मिळालेली असून सेन्सेक्स सुमारे 1000 अंकांनी कोसळला आणि या घसरणीमुळे सलग 7 दिवसांपासून सुरू असलेल्या तेजीला ब्रेक लागलाय. जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील वाढलेल्या तणावाचा परिणाम शेअर मार्केटवर सुद्धा दिसून आलाय आणि निफ्टी 24,000च्या खाली गेलेला असून बँकिंग आणि इतर क्षेत्रामधील शेअर्समध्ये सुद्धा घसरण झाली आहे. केंद्र सरकारच्या निर्णयामुळे वातावरण अधिक तणावपूर्ण बनल्याचं पाहायला मिळत आहे.